स्वामी समार्थ महाराज हे भारतीय तत्त्वज्ञानाचे महान व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी जीवनातील अनेक पैलूंवर प्रकाश टाकला आहे. त्यांच्या विचारांवर आधारित तुम्ही श्रीमंत होण्यासाठी काही प्रभावी टिप्स जाणून घेऊ शकता. चला आपण हे समजून घेऊया. 1. आत्मविश्वास वाढवा. तुमच्या मनात असलेला विश्वास तुम्हाला महाप्रतिष्ठेपर्यंत घेऊन जाऊ शकतो, पण त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की आत्मविश्वास सर्व काही आहे. तुम्ही जे काही करता त्यात विश्वास ठेवा. जर तुम्ही तुमच्या क्षमतांवर विश्वास ठेवला तर यश तुमच्या दारी येईल. 2. परिश्रम करा. हे लक्षात ठेवा, स्वामींचा मंत्र कठोर परिश्रम करा आहे. त्यामुळे तुम्हाला बिझिनेसच्या क्षेत्रात कमी झोप आणि अधिक श्रमाची गरज आहे. कठोर परिश्रम हे यशाचे खरे सोपे सूत्र आहे. जेव्हा तुम्ही मेहनत करता तेव्हा तुमचे स्वप्न साकार करण्याची शक्यता वाढते. 3. सकारात्मक मानसिकता ठेवा. कधी विचार केला आहे का, तुमच्या विचारांचा थेट प्रभाव तुमच्या आर्थिक स्थितीवर कसा असतो? चला यावर चर्चा करूया. सकारात्मक विचार करणे तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास मदत करेल. आपल्या मनात नेहमी मी हे करू शकतो या विचाराला स्थान द्या. 4. साधना करा. योगींची जीवनशैली म्हणजे योगासने, ध्यान आणि स्वप्न, परंतु तुमच्या बँक खात्यात मात्र पैशाची योग्यता असावी लागते. स्वामी समर्थ महाराजांच्या विचारानुसार ध्यान आणि साधना तुमच्या मनाला शांत करतात, ज्यामुळे तुम्हाला चांगले विचार येतात आणि तुमच्या निर्णयांची स्पष्टता वाढते. 5. संपर्क साधा. आता तुम्हाला हे सांगायचे आहे की यशस्वी लोकांचं गाणं एकत्र गाणं कसं असतं. चला तर मग संवाद साधा. चांगल्या लोकांसोबत राहणे आणि त्यांच्याशी संवाद साधणे महत्त्वाचे आहे. ते तुम्हाला प्रेरणा देतील आणि तुमच्या यशासाठी मार्गदर्शन करतील. 6. ज्ञान मिळवा. पैसे जिंकण्याचे ज्ञान हा एक गुप्त मंत्र आहे, तेही साधा वाचनात आहे. आर्थिक व्यवस्थापन, गुंतवणूक आणि बाजारपेठ याबद्दल ज्ञान मिळवा. शिक्षण तुम्हाला चांगले निर्णय घेण्यात मदत करेल. 7. दया आणि सेवाभाव ठेवा. तुम्ही जास्त श्रीमंत होऊ इच्छिता का? तर एक साधा नियम लक्षात ठेवा, दया दाखवा, यश तुमच्यावर येईल. दुसऱ्यांना मदत केल्याने तुम्हाला अधिक सकारात्मकता मिळते. दयाळूपण हे तुमच्या जीवनात एक महत्त्वपूर्ण घटक आहे. 8. संकल्प साधा. तुमचं संकल्प एक ठराविक सिग्नल आहे, ज्यामुळे तुमच्या ध्येयांमध्ये सिरियसनेस येतो, अगदी वर्कआउटसारखं. जेव्हा तुम्ही काही साध्य करण्याचा संकल्प करता तेव्हा तुम्हाला एक नवीन उत्साह मिळतो. तुमच्या उद्दिष्टांना स्पष्ट ठरवा आणि त्यासाठी मेहनत करा. 9. धैर्य ठेवा.
धैर्य म्हणजे तुमचं गृहीत घेणं आणि त्यावर काम करणं. यशाच्या प्रवासात ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आर्थिक यश प्राप्त करणे एक दीर्घकाळाचा प्रवास आहे. अडचणींचा सामना धैर्याने करा. स्वामी समर्थ महाराज यांच्या विचारांचे पालन करून तुम्ही आपल्या जीवनात आर्थिक यश प्राप्त करू शकता. या विचारांचा वापर करून तुमच्या जीवनात सकारात्मक बदल आणा. आणि लक्षात ठेवा, तुमचं मन आणि तुमची मेहनत हे तुमचं सर्वात मोठं धन आहे. तुमच्या आवडत्या मार्गदर्शकाच्या विचारांवर आधारित तुमचं आर्थिक यश कसं साधता येईल याबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट्समध्ये सांगा आणि या व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.